राज्यात आजही मुंबईसह बहुतांश भागात जोरदार पाऊस सुरू आहे. विशेषतः मुंबई, ठाणे, कोकण आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना पावसानं अक्षरशः झोडपून काढलं. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालं असून पावसामुळे झालेल्या विविध दुर्घटनांमध्ये 7 जणांचा मृत्यू झाल्याची नोंद आहे. ठिकठिकाणच्या नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली असून अनेक धरणांमधून मोठ्या प्रमाणावर विसर्ग सुरू आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. या पावसामुळे शेतीचंही मोठं नुकसान झालं आहे. मुंबई आणि उपनगरात जोरदार पाऊस सुरूच आहे. सतत त्या पावसामुळे किंग सर्कल, अंधेरी सबवे यासारख्या सखल भागात पाणी साचायला सुरुवात झाली आहे. मुंबईला आजही मुसळधार पावसाचा रेड अलर्ट दिला आहे. त्या पार्श्वभूमीवर शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी देण्यात आली आहे. मुंबई विद्यापीठाच्या आज होणाऱ्या परीक्षाही पुढे ढकलल्या असून त्या आता 23 ऑगस्ट रोजी होतील. ठाणे, नवी मुंबई, पालघर, रायगड आणि रत्नागिरीमध्येही पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. या भागातही आज शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर केली आहे. रायगडमध्ये अंबा नदीनं धोका पातळी ओलांडली आहे, तर कुंडलिका नदीनं इशारा पातळी ओलांडली आहे. रत्नागिरीत सततच्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. खेड तालुक्यातल्या जगबुडी नदीनं धोका पातळी ओलांडली असून राजापुरातील कोदवली नदी इशारा पातळी ओलांडून वाहत आहे. मुंबईतल्या पावसाच्या स्थितीबाबत आमचे प्रतिनिधी शिशिर शेलार अधिक माहिती देत आहेत.
अगदी बरोबर. आपण मुंबईतली स्थिती बघितली सध्या तर मुंबईमध्ये आजच्या दुसऱ्या दिवशीही पावसाने अक्षरशः मुंबईला झोडपून काढलंय. सकाळच्या काही तासांमध्ये आपण बघतोय की सकाळपासून पाऊस सुरू आहे. काल रात्रीपासून हा पावसाचा जोर सुरू होता आणि त्यामुळेच मुंबईतले जे सखल भाग आहेत,
शिशिर, राज्यभरातच सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
अर्थात आपण बघतो ज्या प्रकारे राज्यामध्ये देखील म्हणजे मुंबई सोडून त्या व्यतिरिक्त जर किनारपट्टीचा भाग बघितला तर कोकणमध्ये रत्नागिरी असेल, रायगड असेल, ठाणे, पालघर इकडे देखील रेड अलर्ट देण्यात आला आणि त्यामुळेच काल मुख्यमंत्र्यांनी देखील घोषित केलं की लोकांनी जर गरज असेल तरच घराबाहेर पडावं. अर्थात त्यासोबतच मुख्यमंत्र्यांचं जिल्हाधिकाऱ्यांसोबत देखील बोलणं झालं होतं आणि त्यांना देखील तशा प्रकारचे निर्देश देण्यात आले होते. जिथे जरूरत असेल तिकडे NDRF आणि SDRFच्या टीम देखील तैनात करण्यात आल्या होत्या. आपण बघितलं ज्या प्रकारे नांदेडमध्ये ढगफुटीमुळे ज्या प्रकारे पाऊस मोठ्या प्रमाणात आला आणि तिकडचं जीवन जे आहे अस्तव्यस्त झालं, तिकडे देखील सरकारने लक्ष दिलेलं आहे. काल मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की जिल्हाधिकाऱ्यांशी बोलणं होऊन कुठलीही मदत जर नांदेडमध्ये किंवा इतरत्र त्या भागाला हवे असल्यास राज्य सरकारकडून ती पुरवण्यात येते. आज मुंबईची स्थिती आपण बघतोय, मुंबईमध्ये 3 ते 4 तास पुढचे सांगण्यात आलंय की मोठ्या प्रमाणात मुंबईत पाऊस पडेल आणि त्यामुळेच जे सखल भाग आहेत तिकडे देखील प्रशासनाचं लक्ष आहे. खरं तर या सखल भागांमध्ये याआधीच पंपिंग स्टेशन बसवण्यात आले होते.
परंतु देखील सततच्या पावसामुळे या भागांमध्ये काही ठिकाणी पाणी साचतं, त्याच्यामध्ये हिंदमाता असेल, दादर असेल, त्याचबरोबर अंधेरी सबवे असेल, यासारखे काही भाग आहेत तिकडे देखील पाणी साचायला सुरुवात झाली आहे. काल आपण बघितलं ज्या प्रकारे या भागात पाणी साचलं होतं त्यामुळे वाहतुकीची कोंडी झाली होती आणि त्यामुळे ट्रॅफिक डायव्हर्जन करावं लागलं होतं. आज देखील अशा प्रकारची स्थिती उत्पन्न होऊ शकते असा अंदाज वर्तवण्यात येतोय मुंबईमध्ये खास करून. त्याचसोबत मुंबईच्या व्यतिरिक्त बघाल तर ठाण्यामध्ये देखील अशाच प्रकारची स्थिती आपण बघतोय. काल रात्री पासून ठाण्यामध्ये देखील मुसळधार पाऊस सुरू झालाय, पालघरमध्ये देखील सुरू झालेला आहे आणि त्यामुळे शाळांना तर सुट्टी देण्यात आलेली आहे, पण त्याचबरोबर तिकडे प्रशासन देखील सतर्क आहे.
शिशिर, रेल्वे सेवेबद्दल काय सांगाल एकूण सगळ्या पावसाच्या पार्श्वभूमीबद्दल? धन्यवाद शिशिर आपल्या माहितीबद्दल. वळूया पुढच्या बातम्यांकडे.